Hello friend, welcome back to LearnEnglish YouTube channel. आज आपण इंग्रजीतील असा एक शब्द शिकणार आहे जो खूप सोपा आहे पण रोजच्या बोलण्यात खूप कामाचा आहे. तो म्हणजे make. Make म्हणजे फक्त करणे एवढंच नाही, तर या शब्दातून आपण चूक करतो, योजना बनवतो, प्रगती करतो, मित्र बनवतो. अगदी रोजच्या प्रत्येक गोष्टीसाठी make वापरतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून आपण तीस महत्त्वाची वाक्य, फ्रेजेस आणि कन्व्हर्सेशन बघणार आहोत, ज्यामुळं तुमचं इंग्रजी अजून नॅचरल आणि फ्लुएंट होईल. चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. या व्हिडिओला मी तीन पार्टमध्ये डिवाईड केलेलं आहे. तर पहिला पार्टमध्ये आपण बघणार आहोत तीस वाक्य मराठी अर्थासह. दु दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत कन्व्हर्सेशन आणि तिसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत फ्रेजेस. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि हे वाक्य तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये वापरत चला, म्हणजे याच्यानं तुमचं इंग्रजी अजून चांगलं सुधारेल. तर चला माझ्यासोबत प्रॅक्टिस करा या वाक्याची. चला तर पहिलं वाक्य वाचूया आपण. I made a mistake म्हणजे मी चूक केली. She made a promise म्हणजे तिने वचन दिलं. We made a plan, आम्ही योजना केली. He made a lot of money, त्याने खूप पैसे कमावले. They made friends quickly, त्याने पटकन मैत्री केली. Don't make noise in class, वर्गात आवाज करू नका. I will make progress soon, मी लवकरच प्रगती करेन. Let's make a decision now, चला आता निर्णय घेऊ. She made a complaint, तिने तक्रार केली. This movies made me cry, या सिनेमाने मला रडवलं. Hard work makes life better, कष्ट आयुष्य चांगलं करतात. I made a cake yesterday, मी काल केक बनवला. Don't make excuse, कारणं देऊ नकोस. The teacher made us read loudly, शिक्षकांनी आम्हाला मोठ्याने वाचायला लावलं. I made my bed in the morning, मी सकाळी माझं पलंग आवरलं. He made a phone call, त्याने फोन केला. We made arrangement for the party, आम्ही पार्टीसाठी तयारी केली.
She made a beautiful painting. तिने सुंदर चित्र काढलं. Can you make time for me? तू माझ्यासाठी वेळ काढशील का? His jokes made us laugh. त्याच्या जोकमुळे आम्ही हसलो. The news made her happy. त्या बातमीने ती खुश झाली. Don't make the same mistake again. तीच चूक पुन्हा पुन्हा करू नकोस किंवा ती चूक पुन्हा करू नकोस असं पण म्हणू शकता. आणि तुम्ही पण चूक करू नका. मी जसं वाचत आहे तसंच माझ्या पाठोपाठ वाचत चला, नाहीतर तुम्हाला इंग्रजी वाचता पण येणार नाही आणि बोलता पण येणार नाही. I will make you proud. मी तुला अभिमान वाटेल असं करेन. She made her parents angry. तिने आईवडिलांना राग आणला. Let's make a list. चला यादी बनवू. He made his dream come true. त्याने आपलं स्वप्न पूर्ण केलं. The rain made roads wet. पावसामुळे रस्ते ओले झाले. I made my choice. मी माझा निर्णय घेतला. We must make effort to learn. शिकण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि जर शिकण्यासाठी प्रयत्न नाही करणार तर कायच्यासाठी करणार मग? मग ह्याच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता पार्ट टूमध्ये आपण बघणार आहे कन्व्हर्सेशन. जर आपण जसं आपण मित्राबरोबर बोलतोस तसंच आपण मेकचा उपयोग करून फ्रेंडबरोबर संवाद साधू. जसे इथं मी दोन मित्र घेतले आहे, एक अमित आणि एक राहुल. तर तुम्ही तुमच्या मित्रासोबत हे कन्व्हर्सेशन करू शकता. चला तर मग चालू करूया आपल्या या कन्व्हर्सेशनला. Amit said, Hey Rahul, what are you doing? Amit म्हणाला, अरे राहुल, काय करतोस? Rahul said, I am making a list of thing to buy. Rahul म्हणाला, मी खरेदी करायच्या वस्तूची यादी करत आहे. Amit said, Oh nice, did you make a plan for tomorrow? छान. अमित म्हणाला, छान, उद्याचा प्लॅन केला का? Rahul said, Yes, I made a plan with with my family. हो, मी माझ्या कुटुंबासोबत योजना केली. Amit said, Great, don't make any excuse this time. Amit म्हणाला, छान, यावेळी काही कारणं देऊ नकोस.
Rahul said, हा हा, okay. By the way, did you make new friends in college? Rahul म्हणाला, हा हा, म्हणजे हसला आणि म्हणाला, ठीक आहे, आणि हो, कॉलेजमध्ये नवी मित्र केलेस का? Amit said, yes, and they make me laugh a lot. Amit म्हणाला, हो, आणि ते मला खूप हसवतात. Rahul said, that's good. Let's make sure we meet tomorrow. Rahul म्हणाला, छान, चला उद्या भेटायची खात्री करूया. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या मित्रासोबत संभाषण साधू शकता. हे संभाषण तुम्ही प्रॅक्टिस करा, अशानं तुम्हाला सराव होणार आणि इंग्रजी तुमच्या तोंडावर येणार. आता ह्या मेकवर आपण बघणार आहे फ्रेजेस. मी तुम्हाला पंधरा फ्रेजेस देत आहे. फ्रेजेस म्हणजे काय तुम्हाला प्रश्न पडला असेल. कालच्या व्हिडिओमध्ये पण आपण फ्रेजेस बघितले, आजच्या व्हिडिओमध्ये पण फ्रेजेस बघत आहे. जर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, तो पण खूप युजफुल आहे. तर बघा, फ्रेजेस म्हणजे काय होते? फ्रेजेस म्हणजे ना शब्द होत आणि ना वाक्य होत, म्हणजे एक छोटंसं वाक्य म्हणू शकता पण त्याचा अर्थ असतो, त्याला म्हणतात फ्रेजेस. तर चला पहिलं फ्रेजेस बघूया आपण. तर पहिलं फ्रेजेस आहे make अ डिसिजन, म्हणजे निर्णय घेणे. Make अ मिस्टेक, चूक करणे. Make अ प्लॅन, योजना करणे. Make फ्रेंड्स, मैत्री करणे. Make मनी, पैसे कमावणे. Make ॲन एफर्ट, प्रयत्न करणे. Make अ प्रॉमिस, वचन देणे. Make अ प्रोग्रेस, प्रगती करणे. आणि मला आशा आहे की तुम्ही पण माझे व्हिडिओ बघू बघू इंग्रजीमध्ये नक्कीच प्रगती करत असाल. चला नवं फ्रेजेस बघू. Make नॉईस, आवाज करणे. Make शुअर, खात्री करणे. Make अ लिस्ट, यादी करणे. Make अरेंजमेंट, make अरेंजमेंट्स, तयारी करणे. Make टाईम, वेळ काढणे. Make समवन हॅपी, कोणाला खुश करणे. Make अ चॉईस, निवड करणे. तर अशा प्रकारे आपण पंधरा फ्रेजेस बघितले आहे. तर हा व्हिडिओ तीन पार्टमध्ये डिवाईड केला होता. सर्वात पहिले मेकचे सेंटेन्स, त्याच्यानंतर कन्व्हर्सेशन आणि मग मेकवरच आधारित आपण फ्रेजेस बघितले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्राला, मि मैत्रिणीला, भावाला, बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. आता तुम्ही ह्या सेंटेन्सची प्रॅक्टिस करत राहा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.